आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. ज्ञानदीप विद्यामंदिर माणगावच्या विद्यार्थ्यांची संविधान दिन फेरी उत्साहात संपन्न. संविधान दिनानिमित्त ज्ञानदीप विद्यामंदिर माणगाव यांच्या वतीने संविधान जागृती फेरी उत्साहात काढण्यात आली. ही फेरी शाळेपासून सुरू होऊन देशभूषण चौकमार्गे महात्मा फुले सभागृह येथे पोहोचली. सभागृह परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पांजली अर्पण करून विद्यार्थ्यांनी संविधान मूल्याची महती व्यक्त केली. यावेळी काही विद्यार्थी व शिक्षकांनी आपल्या मनोगताद्वारे संविधानातील महत्त्वाच्या बाबींची माहिती देत सामाजिक बांधिलकीची जाणीव सर्वांना करून दिली. तसेच संविधान दिनानिमित्त बौद्ध समाजातील रहिवासी रवींद्र पांडुरंग कांबळे यांनी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केले. या फेरीत शाळेच्या मुख्याध्यापिका दीपाली इंगळे तसेच सहाय्यक शिक्षक सुद्धा पाटील, अनुजा देमान्ना, माधुरी होणार, दीपाली घोरपडे आणि नीलम कांबळे सहभागी होत्या. कार्यक्रमामुळे माणगाव परिसरात संविधान मूल्य जागृतीचा संदेश पोहोचला. एस एम मराठी न्यूज प्रतिनिधी योगेश संधी.
माझे नाव प्रेक्षा राकेश मगदुम. माझ्या शाळेचे नाव ज्ञानदीप विद्यामंदिर माणगाव. भारतीय संविधान हा भारताचा आत्मा आहे. भारत सव्वीस नो सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतीय संविधान दिन साजरा करतो. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान दिन भारतीय संविधान स्वीकारण्यात आला. सर्व भारतीयांना भारतीय संविधानाचा खूप अभिमान आहे. स म्हणूनच आपण सर्व भारतीय आपण सर्वजण भारतीय संविधान दिन साजरा करीत आहोत.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.